या विषयात ग्रामविकास या विषयात काम करतो. या विषयामध्ये आपल्या जिल्ह्यातील 5 गावं, छोटी गावं आम्ही ठरवले, ती गावं स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण खेडी उभा कशी राहतील या विषयामध्ये आम्ही काम करतो. या दृष्टीनं त्या गावातल्या काही लोकांना छोटे छोटे उद्योग करायचा ट्रेनिंग मागच्या महिन्यात आम्ही कराडला दिला. अशा वेगवेगळ्या माध्यमांना आम्ही ट्रेनिंग करतो.
नमस्कार, मी Sheetal Shambhurao Adpalapurkar, Vyankatrao high school and junior कॉलेजमध्ये इयत्ता 8वी ते 12वी संस्कृत विषयाचं अध्यापनाचं काम करतो. गेले 18 वर्ष झालं SSC बोर्डाचा संस्कृतचा एक्झामिनर म्हणून काम करतोय. संस्कृत व्यंकटेश संस्कृत क्लासेस आणि सक्सेस संस्कृत क्लासेस या दोन क्लासेसच्या माध्यमातून देखील विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं काम करतोय. धन्यवाद.
सर, मी जितेंद्र रामचंद्र शिंदे. माझा व्यवसाय बेंगलोरमध्ये हनुमंत गोल्ड रिफायनरी.
नमस्कार, मी गणेश किसन पवार, लेंगरे, शेती करतो.
नमस्कार, मी सचिन शिंदे, लेंगरे. माझी फोर व्हीलर गाडी आहे तवेरा, कोणाला लागेल तर सांगा.
नमस्कार सर, मी गिरीश रवींद्र वाडदेके. मी पुणे येथे स्थित MNC कंपनीमध्ये ॲज अ प्रोडक्शन इंजिनियर म्हणून काम करतो.
नमस्कार, मी दीपक नंदकुमार मोरे, राहणार लेंगरे, गावात शेती करतो. पण आम्हाला कसं होतं, नववीला आम्ही सगळ्यात जास्त दंगीवरून मुलं, त्यांनी आणि अमोल देशमुख आणि आमच्या शिंदे सरांनी आम्हाला एक मुलीचा बेंच आणि एक मुलाचा बेंच असं बसवलं होतं. जास्त दंगा करतात म्हणून. तरी पण आई वडिलांच्या आशीर्वादानं आणि सगळ्या गुरुवर्यांच्या आशीर्वादानं मी शेतीत चांगलं काम करतो. बोललो का बरोबर?
मी अमोल निंबाळकर, पुणे.
नमस्कार, मी परेश मोहन शेख, सध्या गुजरात वापरायला असतो. काय काय होलसेलचा बिझनेस.
सत्कार आहे कर्तृत्वाच्या या मंचावर जिथे विराजमान झालेले या सत्कार मूर्तीनं आपलं उभं आयुष्य ज्ञानकुंडात अर्पण केलं त्या ज्ञानसाधनेचा. हा सत्कार आहे नेतृत्वाच्या या मंचावर विराजमान झालेल्या सत्कार मूर्तीनं आपले उभे आयुष्य जाणतेपणानं नेतृत्वक्षम पिढी घडवण्यासाठी खर्च केलं त्या कर्तृत्वाचा. हा सत्कार आहे या दातृत्वाचा. या मंचावर जिथे विराजमान झालेल्या सत्कार मूर्तीने आपलं उभं आयुष्य त्यागाच्या वाटेवर झिजवलं त्या त्यागासाठी. कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्वाच्या नटलेल्या आदर्शवत व्यक्तीचा सत्कार संपन्न करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. सन्माननीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिकलकर सर यांचा सकलांना कसले मध्ये रूप मिळो, देव जळो आणि जग उघडो, देव जळो आणि जग उघडो. या सत्कार मूर्तीनं आपलं उभं आयुष्य या विद्यार्थी घडवण्यासाठी खर्ची घालवलं. या सत्कार मूर्तींचा हा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय मोरे सरांचा या ठिकाणी सत्कार होतो. खरं तर मोरे सरांनी आपल्या संपूर्ण आयुष्य हे शिक्षणामध्ये अतिशय तालबद्धपणे मोरे सर 7 म्हणजे 7ला या ठिकाणी, त्यावेळी आपली सकाळची शाळा होती, सकाळच्या सत्रामध्ये आपण असायचो. मोरे सर बरोबर 7 वाजता या ठिकाणी उपस्थित राहायचं. अतिशय वक्तशीर असं व्यक्तिमत्व, समाजाचं दांडगं ज्ञान असणार असं व्यक्तिमत्व, मनमिळावं व्यक्तिमत्व, गावातल्या प्रत्येक व्यक्तीला हवा हवासा असं वाटणार व्यक्तिमत्व सन्माननीय मोरे सर. मोरे सरांचा सत्कार 98-99च्या बॅच कडून या ठिकाणी संपन्न होत आहे. मस्के सरांनी आपल्याला मराठीचं ज्ञान दिलं. मराठीचा विषय आपल्या बॅचच्या वेळी सन्माननीय मस्के सर यांच्याकडे होता.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं 2 मिनिटं, डोळे झाकले.
तरी तू अजून इथंच आहेस. हा डबरापूर सरांचा हा प्रमोद दादा. सन्माननीय महादेव सावंत, सन्माननीय जितेंद्र शिंदे, सन्माननीय विजय कदम यांनी या ठिकाणी सत्कार संपन्न करायचा आहे.
इथे बघा, इथे
यानंतर आपल्या बॅचच्या वतीने होतोय.
इथे बघा.
माळी सरांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. सीमा बागल, ललिता शिंदे, सुजाता शिंदे आणि रोहिणी काळे यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
झालं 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 झालं.
ललिता शिंदे यांनी आपल्या पाहुण्यांच्या सत्कारासाठी या सत्कार मूर्त्या ललिता शिंदे यांचं स्वागत सन्माननीय प्रकाश जाधव, सन्माननीय श्रीकांत मोहिते, सन्माननीय सचिन जाधव सर, सन्माननीय अमोल निंबाळकर या सन्माननीय प्रकाश जाधव, सन्माननीय श्रीकांत मोहिते, सन्माननीय सचिन जाधव सर, सन्माननीय अमोल निंबाळकर सर, सन्माननीय बाळासो कदम, सोमनाथ फुटगे यांनी या ठिकाणी सत्कार संपन्न करायचा आहे.
व्हिडिओ आहे. गडबड झाली मग आता. पप्पा पण ना पप्पाला फोन कर. इथे बघा, इथे.
आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे जे विद्यार्थी आहेत, जे बाहेर आहेत त्यांनी कृपया या ठिकाणी वरती यायचं आहे, हॉलमध्ये यायचं.
माझा मोबाईल.
आपल्या शिक्षकांचा सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत. गेली अनेक वर्ष त्यांनी.
जरी रूम मंडळामध्ये आहे नसतं तरी सर शिकवत असताना ते प्रत्यक्षात आपल्या वर्गामध्ये सुरू आहे काय असं वाटत होतं. अत्यंत इतिहासामध्ये आपल्याला सरांचाच आदर्श मानून मीही पुढे इतिहास विषयासाठी MA केलं होतं आणि इतिहास विषय पण.
मी सर पुढे शिकवतोय. यासाठी आपलंच मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला खूप मोलाचं ठरलेलं होतं. अत्यंत शिस्तप्रिय म्हणून आपला नावलौकिक सर आहे. आणि गुजर सरांचं वैशिष्ट्य म्हणजे सरांनी आपली शाळाच्या पायाभरणीसाठी फार मोलाचं सहकार्य सरांचं आहे. गुजर सर असतील, स्वामी सर असतील, ज्यावेळेला शाळा बांधकाम सुरू होतं त्यावेळेला सरांनी अगदी घरोघरी जाऊन किंवा बाहेर दौरे काढून शाळेसाठी आर्थिक मदत मिळवून दिलेली होती. तर तुमचं जे कार्य आहे ते आम्ही कधीच विसरू शकणार नाही. धन्यवाद सर. यानंतर मी होनमाने सरांना आमंत्रित करतो आणि त्यामुळे खरं तर आम्ही दहावीला इंग्रजीमध्ये विषयामध्ये पास झालेलो होतो.
हॅलो, येताना पूजेची बॅटरी घेऊन या.
सरांनी इंग्रजी विषयाचा पाया अत्यंत व्यवस्थित आपला करून घेतलेला होता आणि त्यामुळे आपल्या बॅचचा निकाल खरं तर तुमच्यामुळं इंग्रजी विषय निकाल लागलेला होता.
पूजेची बॅटरी घेऊन या, 1% राहिलं चार्जिंग. कुठं आहे? ठीक आहे ठीक आहे, बघतो थांबा. आता जरा हे चाललंय सत्कार, 1% चार्जिंग आहे.
माने सरांचा सन्मान या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन या ठिकाणी आमच्या बॅचच्या वतीनं सरांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी होतोय.
हां काय बोलले का? आहे.
इथे बघा, डोळे थांबा थांबा, इथे बघा, इथे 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 इथे
ब्लॅक मॅजिकमध्ये आहे ना चार्जिंग? 5 वाजेस्तोवर ॲडजस्ट करायचं आपल्याला, 5 वाजेस्तोवर.
इथे बघा, इथे.
झालं झालं.
बॅटरी चार्जिंग लावलेत का?
कोणाच्या?
कॅनन.
त्यांनी आपल्या आयुष्यात अनमोल विद्यार्थ्यांना साथ दिली असं सन्माननीय व्यक्तिमत्व सन्माननीय सुभाष शिंदे सर, ज्यांना आपण दादा या नावानं संपूर्ण गावभर तसेच आपल्या पंचक्रोशीमध्ये परिचित आहेत, असे सन्माननीय सुभाष दादा सर म्हणजे सन्माननीय सुभाष शिंदे सर यांचा स्वागत या सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
शिंदे सर, तुम्ही आम्हाला इंग्रजी विषय सुद्धा शिकवलेला होता आणि समाजशास्त्र विषय सुद्धा शिकवलेला होता. आणि तुम्ही शिक्षक म्हणून असताना
इथे इथे इथे.
शेवटी सेवानिवृत्त होत असताना तुम्ही सर मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झाला.
झालं झालं
संपूर्ण गाव आणि संपूर्ण विद्यार्थी आपणास दादा नावाने संबोधतात.
झालं झालं झालं.
आणि दादा, आपली दहशत जशी शिक्षक असताना होती, मनीषा चिंचनकर आणि ललिता शिंदे आणि यास्मिन पिरजादे, यास्मिन पिरजादे आपण पुढे या. आपल्या हस्ते क्षीरसागर सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सरांनी आपल्याला विज्ञान विषय शिकवलेला होता आणि सरांचा विज्ञान विषय ऐकून आपण क्षीरसागर सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. शाल, श्रीफळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन आपण सरांना सन्मानित करतोय. महाराजांची मूर्ती देऊन सरांना सन्मानित करण्यात यावं. मनेर गुरुजी आपल्याला प्राथमिक शाळेमध्ये होते. आपला पाया भरण्याचं काम, शैक्षणिक पाया भरण्याचं काम मनेर गुरुजींनी केलेलं होतं.
इथे बघा थोडं पाठ.
झालं झालं. आता काय
व्हिडिओ मध्ये आत आला.
कोणाचा? नाही नाही.
तसेच ते समाजशास्त्र गणित हा विषय सुद्धा शिकवतात. सर अत्यंत कडक आणि शिस्तप्रिय आहेत. आपल्या शाळेचा जो नावलौकिक पूर्वीपासून होता त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम कुंभार सर करतात. प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. सांस्कृतिक विभागामध्ये शाळेची जबाबदारी कुंभार सर पार पाडतात. सरांच्या मार्गदर्शनाखाली शाळेची वाटचाल ही शाळेच्या वैभवामध्ये भर पडत आहे. सरांचा सन्मान या ठिकाणी आमच्या बॅचच्या वतीने होतोय. धन्यवाद सर. यानंतर मी चंद्रकांत गुगले बुवा बुवांना विनंती करतो की आपला सन्मान आपण स्वीकारावा, त्यासाठी मी निमंत्रित करतो. सन्माननीय दीपक मोरे, गणेश पवार, विजय जाधव, शहाजी पवार, आपणास विनंती आहे की गुगले बुवांचा सत्कार आपण करावा. दीपक मोरे, गणेश पवार, विजय जाधव, शहाजी पवार, कृपया आपण व्यासपीठावरती यावं आणि आपल्याला ज्यांनी प्रदीर्घ काळ आपल्या शाळेसाठी सेवा दिली आणि गुगले बुवांच्या काळामध्ये सर्वजण बिनधास्त बुवा शाळेसाठी असायचे, उपलब्ध असायचे. बुवांना पुढे या.
पत्रकार आपण शिकलगार यांना विनंती करतोय, आपण स्टेजवर सन्मानात यावं. या आपण शिकलगार पत्रकार आपण स्टेजवर यायचं.
यानंतर सन्माननीय चंद्रकांत खिलारे मामा यांचा सत्कार होतोय. यानंतर स्मिता कदम, सुषमा सगरे, हर्ष. खर तर शाळेची बेल वाजवण्यामध्ये अतिशय निपुण असणारे सन्माननीय चंद्रकांत खिलारे मामा. ओके मामी.
या ठिकाणी स्क्रीनवरती पाण्याची व्यवस्था करायची आहे. पाण्याची आवश्यकता आहे. उष्णता भरपूर आलेला आहे, त्यामुळं दुसरीकडे या ठिकाणी दुसरीकडे व्यवस्था करा. उद्घाटक आशिष कोरे, शंकर पाटील, शीतल भंडारकर यांच्या हस्ते होत आहे. यानंतर यानंतर यासीन विनोद कदम या ठिकाणी हार्दिक त्यांना विनंती करतोय.
थोडा अन्य मला
व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून
यानंतर सन्माननीय दीपक मोरे यांनी 2000 रुपयाची देणगी आपल्या या कार्यक्रमासाठी. आता अनेक उदार देणगीदाराच्या दातृत्वातून आपण हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. फक्त मी त्यांची नावे या ठिकाणी घेऊन बरं, ज्यांनी ज्यांनी अनमोल सहकार्य केलं त्या सर्वांचं मी मनपूर्वक
विकास भारती यांना आपल्याला
सन्मान. सुभाष दादा इकडे हा श्रीकांत सत्कार. यानंतर या कार्यक्रमासाठी गेले 8 दिवस अतिशय मेहनत घेणारे आणि सगळी अर्थ खात्याची जबाबदारी आम्ही त्याच्यावरती सोपवून दिलेली.
श्रीकांत मोदी आपल्या ग्रुपचा अर्थमंत्री आहे. गेले 8-15 दिवस अर्थ खातं त्याने अत्यंत व्यवस्थित सांभाळलेलं आहे, पण घरात मात्र भरपूर शिव्या खाल्लेल्या आहेत आणि गृहमंत्र्यांकडून किती त्रास झाला हे फक्त त्याला आणि मलाच माहित आहे. आम्ही नंतर शेअर करू कधीतरी, परंतु त्यानं कामामध्ये कुठेही उणीव पडून दिलेली नाही. आता घरी गेल्यानंतर विशेष सत्कार होईल उद्या.
खूप आहेत, पण माझ्या बॅच मधलं सर्कल एक सुद्धा नाही गावात, ह्याची पण मला खंत आहे. म्हणजे किती आपण आपल्याला एकत्र यायला, यायला जोडायला आपण असा एक ग्रुप क्रिएट करूया आणि आपण गेट टुगेदर घेऊया. सर, आजकालच्या युगात याचा एकमेव बॅच असेल गावातली, मुला मुलींचा ग्रुप एकत्र काढायचं आणि आज आमचा गेट टुगेदर सक्सेस होतोय. आणि दुसरी गोष्ट, मगाशी बोलता बोलता मॅडम म्हणले, आपल्या ग्रुपचं एक वैशिष्ट्य, ज्या ज्या ग्रुपमधल्या मुलांजवळ ज्या ज्या गोष्टीची मागणी केली कोणी नाही म्हणलेलं नाही. उत्स्फूर्तपणे एक मोठी गोष्ट सांगतो सर, आम्ही प्रत्येकी 1000 रुपये या पद्धतीने गोळा करून हा कार्यक्रम अरेंज करायला ठरवला होता. पण ज्या ज्या प्रत्येक मुलाने 1000 रुपये दिलेच, पण ते 1000 रुपये कॉन्ट्री गोळा करायला त्या पैशाला आम्हाला हात सुद्धा लावायची गरज लागली नाही. ते पैसे आमच्या शिल्लक राहिले. प्रत्येक मुलाने वैयक्तिक जबाबदारी जी साकारली ते काम त्यानं उत्स्फूर्तपणे हातात घेतलं आणि ते मार्गी लागलेलं आहे. आणि मगाशी मॅडम म्हणले आम्ही की तुम्ही जसा ग्रुप करताय, कोणाची आर्थिक परिस्थिती कोणाची काय, त्यानंतर सर मी या बॅचच्या वतीने, मी बॅचमध्ये चर्चा पण झालेली आहे, बॅचच्या वतीने इथून शब्द देतो सर की आमच्या ग्रुपमधील वैयक्तिक प्रॉब्लेम आधी सॉल्व्ह करणार आणि नंतर सामाजिक कार्य करताना कुठल्याही पद्धतीची आमच्याजवळ अडचण मांडली कोणत्याही यांनी तर ती प्रयत्न करायचा शब्द मी देऊ का? हा शब्द प्रयत्न करायचा पूर्णपणे मी ग्वाही देतो, तो पूर्णच उतरेन आम्ही. आणि बोलायचं भरपूर आहे आणि आता तुमच्याबरोबर एक मिनिटाचाच वेळ दिला सरांनी आणि आपण दिलखुलास गप्पा म्हणून थोडं अरेंज करणार आहे, त्यावेळी मी बिनधास्ताने बोलतो आणि सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ऐतिहासिक कार्यक्रमाचे शेठ चतुरलाल गणपतचंद्र शहा विद्यामंदिर लेंगरे 1999 बॅचचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी याचा गेट टुगेदर कार्यक्रम पार पडत आहे. कारण हा गेट टुगेदर होतोय का नाही होतोय, पण खरं तर या रणरागिणी विद्यार्थिनी घडवून आणलेला ग्रुप, त्यामुळे मी रणरागिणीचं पुन्हा स्वागत करतो. या कार्यक्रमाचे उपस्थित Shri Shri Shikalgar sir, Maske sir, Shri Shirtole sir, Shri Gosavi sir, sir Mali sir, More sir, Shri Shrisagar sir, Shri Subhash Dada Shinde sir, Swami sir, Daprapurkar sir, Gujar sir, Honmane sir, Maner Guruji, पुन्हा खिल्लारे मामा, गुजरे मामा, आता मामा, माजी विद्यार्थी गेट टुगेदर साजरा करत असताना शिक्षकांनी अपार कष्ट घेऊन आपल्या जीवनाला जो आकार दिला त्या सर्वजण आपण क्षेत्रात एक मोठी प्रगती केली. आपण गुरुजनांचे प्रेरणादायी विचार खूप मोलाचे ठरले. आपले ते शाळा, आपला ते काळ आज आठवला, त्या आठवणीला आपण आज उजाळा मिळतो. तसेच खरंच दिवस आपलातून गेले. शाळा म्हटलं तर खूप आठवणी डोळ्यासमोर येतात. आज खूप मन भरवून गेलेलं आहे. कित्येक वर्ष झाले आज आपण भेटलो. एक 25 वर्षाच्या काळानंतर सर्वांना गेट टुगेदरची भेट झाली. आजचा दिवस सुवर्ण यशावरती या मेळ घालता येईल म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांचे गेट टुगेदरच्या शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
यानंतर
मला ह्या ग्रुपचं म्हणजे ह्या बॅचचं सांगायचं उद्दिष्ट म्हणजे मुलं आणि मुली एवढ्या ऍक्टिव्ह आणि एवढ्या धाडशी आहेत की मित्र म्हणून मला ह्या जन्मात काय पुढच्या ह्या जन्मात ह्यांची मैत्री कायम मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. एवढं सांगून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठ परमपूज्य राष्ट्रध्वज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या या मराठी भूमीला मी प्रणाम करून आपल्या या स्नेहमेळामध्ये मनोगत व्यक्त करतो.
खरं तर ही व्यासपीठावरील मंडळी ही अतिशय त्यागमूर्ती आहे. एक अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम आपण या ठिकाणी हाती घेत आहोत. खरं तर या मंडळीनं आपलं अख्खं आयुष्य ह्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्यासाठी खर्च केलेलं आहे. त्यांच्या या कार्याचा सत्कार होणं, त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक होणं हे अतिशय आवश्यकच आहे. आणि आपल्या वतीनं आपण अनेक वर्ष त्यांचा सत्कार करणं हे आपल्याकडून राहून गेलं होतं. ते या कार्यक्रमाच्या रूपानं या समस्त मान्यवरांचं आपण या ठिकाणी यथोचित सत्कार केला, त्याबद्दल सर्व मान्यवरांच्या वतीनं मी आपल्या सर्व बॅचचा आभार मानतोय. कारण खरं तर या व्यक्तीने अतिशय चांगलं काम आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. आपण नेहमी म्हणत असतो की या गुरुजींचं कार्य म्हणजे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला हे देवाचं स्थान आहे. या सर्व गुरुवर्यांनी आपला संपूर्ण पाया घडवला. खरं तर मोरे सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मोरे सरांच्याकडून मी